हाय दादा, तुम्हाला स्वागत आहे तुमचे लाईव्हला. आशिष आशिष दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. कुठून आहात आपण? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जेवण झाले की दादा? श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. नंदू गाडेकर, हाय तुम्हाला. काय करताय? झाली चहा वाटणं? कानिकनाथ दादा, स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. हाय तुम्हाला. मयूर मयूर दादा, स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. जेवण झाले का तुमचे? हो दादा, जेवण झाले. तीन जण आहे लाईव्हला. परत एकदा सगळ्यांना नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
कानिफनाथ दादा म्हणतात लाईक डन, लाईक केले म्हणतात, धन्यवाद. 15 जण आहे लाईव्हला, स्वागत आहे परत एकदा सगळ्यांचे. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा. Happy birthday, happy birthday. ते हॅपी बर्थडेचं चाटले दिवसाचं आहे दादा, ते एप्रिलमधलं आहे, मुलीचा बर्थडे होता तेव्हाच आहे ते. ते काढावं लागन. मुलीचा होऊन गेला, 28 एप्रिलला होता तिचा, तेव्हापासून तसंच आहे ते भिंतीला. श्री स्वामी समर्थ परत एकदा. 13 जण आहे लाईव्हला, नमस्कार सगळ्यांना. मयूर दादा म्हणते दादा कुठे गेले? आहे ना दादा, येतील.
पप्पा कुठे गेले?
श्री स्वामी समर्थ परत एकदा. चहा प्यायला या. हो का, इतक्या उशिरा चहा प्यायचा? हेमंत कोण?
हनुमंत.
हनुमंत दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला.
फिरोज.
फिरोज दादा म्हणतात और क्या हाल है भाभी जी आपका? राम राम. राम राम आपको भी भैया, स्वागत है आपका लाईव्ह में.
सरिता.
सरिता ताई, तुमचे पण स्वागत. कुठून?
कहाँ से हो?
हं?
कहाँ से हो आप म्हणतात सरिता.
आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आहे. पण दादा म्हणतात माझा चहा प्यायचा टाइम झाला. हो का, ड्युटीला असेल तुम्ही. हम छत्रपती नगर से. आप कहाँ से हो दीदी?
कहाँ से हो आप?
फिरोज.
हम
छत्रपती.
छत्रपती संभाजीनगर से. ओमकार दादा आले, स्वागत आहे तुमचे दादा. हाय तुम्हाला. आमचं गाव आहे वाघोळा, तालुका फुलंब्री. मग बाकी काय चालू आहे? 15 जण आहे लाईव्हला. लाईक करा आमच्या लाईव्हला. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं ना.
कणकनाथ, मी ड्युटीला.
कणिकनाथ म्हणतात मी ड्युटीला आहे. हो का? ओके दादा.
ड्युटीला नाही.
ड्युटीला नाही तरी पण घरी चहा पिता तुम्ही अशा टायमाला? शिवदास म्हणतात, शिवदास दादा म्हणतात जय गजानन माऊली ताई. जय गजानन माऊली तुम्हाला. स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. कुठून आहात दादा तुम्ही? तुमचे दादा गेले आता फिरायला. ते म्हणे खूप जेवण झालं म्हणे, माझं पोट भरून येतो म्हणे एक चक्कर मारून. कानिकनाथ दादा म्हणतात जेवण झाल्यावर चहा पितो रोज. हो का? चहा नाही घ्यायची दादा, पण तुम्हाला सवय लागली नाही का? 9 जण आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ परत एकदा. जोडीने राहत जा ताई. हो ना, येतीलच ते 15 मिनिटात. मग काय चालू आहे? जेवण झाले का दादा तुमचे? ओमकार दादा. कानिकनाथ दादा म्हणतात मला सवय लागली. हो का दादा? ओमकार दादा म्हणतात आम्ही बघा जोडीने राहतो. हो ना. आता यायला आल्यावर भांडतेच मी आता. एकटे एकटे गेले म्हणते फिरायला, मला नाही नेलं. तानाजी दादा हॅलो, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
फक्त रात्री राहतो, दिवसभर कामाला राहतं, मग दिवसभर सोबत राहायचं म्हणलं आपल्याला जॉब सोडावं लागेल नाही का. तानाजी दादा म्हणतात
जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार तुम्हाला पण. कनिकनाथ दादा म्हणतात तुमचे व्हिडिओ पाहिला, दाजीने स्वागत चांगलेच केले.
स्वागत केलं.
हो ना, ते म्हणे, तू मला रोज मारते, मी तुला एकदाच मारतो म्हणे. मग चांगले स्वागत केले ते नाही का. मजाक केली बरं ताई. हो ना, मी पण मजाकच करते ना दादा. तुमचे गाव कोणते म्हणतात दादा? आमचे गाव वाघोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. राजू शेख आलेत. हाय तुम्हाला दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. मयूर कुलकर्णी काय मयूर दादा म्हणतात आज दादांना मारले तुम्ही
ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये, त्यामुळे दादा घाबरून लपले का? आज तुम्ही लीड करताय, रील करताय लाईव्हला.
रील कर.
हो ना दादा, आहे ते बाहेर गेलेले, येतील आता. काय नाव आहे यांचं?
औदुंबर.
औदुंबर दादा स्वागत आहे तुमचे पण. तुमचं गाव कोणतं म्हणतात? आमचं गाव वाघोळा आहे, तालुका फुलंब्री. ओमकार दादाच म्हणतात काही पण म्हणतात ताई. काय म्हणले मी? तुम्ही मजाक केली, मी मजाक केली. बरं म्हणतात. अवधूत औदुंबर दादा म्हणतात बरं. राजू शेख म्हणतात सर कुठं गेले? सर कुठे गेले? सर मारताय चक्कर आता, खूप जेवण झालं म्हणे माझं, मी एक चक्कर मारून येतो.
कमेंट केली होल्ड झाली.
कयुतनाथ म्हणतात कमेंट हा होल्ड झाली दादा, दोन कमेंट होल्ड झाल्या, ते कोणाचे झाले काय माहिती. मी ताई बोलते. हो का, स्वागत आहे वहिनी तुमचं लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. थांबा एक मिनिट हा. श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांना. राजू शेख तुमचं जेवण झालं का? ओमकार दादा म्हणते आज मीच बोलते ताई, आपणच बोलू. हो ना, आपणच बोला जाऊ आता, त्यांना झोपी घालू. राजू शेख म्हणतात शुभम आहे कमेंट वाचायला. मला एवढी इंग्लिश जमत नाही ना. बाजूला नाही बसलेले काका, शुभम बसलेला आहे. कानिफनाथ दादा म्हणतात, ताई तुमचं नाव काय आहे? माझं नाव रविता आहे दादा. मयूर दादा म्हणतात, चला दादा आले. आमच्या दादांना घाबरू नका. कायची घाबरते ते दादा, मला घाबरून टाकते माहिती का? राजू शेख म्हणतात खरं. बरं बरं, येत आहे ते, या हो पटकन लाईव्हला. बोला.
स्वागत आहे. राजू शेख म्हणतात खरं खरं धरलं का? परत कनिपनाथ म्हणतात नाव काय? परत ओमकार दादा म्हणतात ताई जेवण झालं का?
माझे नाव रविता आहे दादा.
चला, स्वागत आहे परत एकदा सर्वांच्या लाईव्हमध्ये. नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे.
ताई जेवण केले का? हो, जेवण केले. शेपूची भाजी खाल्ली आज. तुमचे झाले का वहिनी जेवण? काय केलं होतं तुम्ही? 8 जण आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
मग बाकी काय चाललं सर्वांचं? हो, आत्ताच झाले म्हणतात.
दादा झोपले काय मग वहिनी?
जेवण वगैरे आले का सर्वांचे? बोला कनिपनाथ दादा, काय चाललं तुमचं?
एकदम.
एकदाच फराळ केलं नाही का? फराळ उपास नव्हता ना दादा आज?
आम्ही उपवास नाही धरत, एकादस चतुर्थी धरतो.
आणि ते श्रावण सोमवार पकडते.
हा, श्रावण सोमवार चालू आहे ना आता.
मला तर डॉक्टरनं उपवास धरायचं सांगितलंच नाही.
ओंकार दादा म्हणतात बघतात ते. हा, वहिनी म्हणतात बघू राहिली ती. त्याला वाटलं काय बोलताय ननंद भाऊजाई काय नाही, त्याच्यामुळं. चोराच्या मनात चांदणं असतं ना वहिनी, नाही का?
मग काय चालू आहे वहिनी? काय खरेदी केली तुम्ही? तुम्ही दसऱ्याची खरेदी करून आले म्हणे, दादा म्हणत होते.
राहुल म्हणतात जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काय चाललं, जेवण वगैरे झाले का राहुल? राहुल ओमकार दादा म्हणतात का तसं काही म्हणत नाहीत ते. परत कनिकनाथ म्हणतात संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थी.
हो ना दादा, आम्ही चतुर्थी धरत असतो.
संकष्ट चतुर्थी का विनायक चतुर्थी?
मध्ये ज्या चतुर्थी येत्या 15 दिवसाला ते धरायचे, संकष्ट चतुर्थी धरायची. दर महिन्याला त्या महिन्यातून दोनदा. मध्ये बाटलीत माझी तर मंगळी चतुर्थीपासून धरली मी.
राहुल म्हणतात नाही आता तर आलो दुकानातून. हो का? खूप उशीर आला तुम्हाला दुकानातून यायला.
बोला राजू शेख गेले काय तुम्ही परत? झोपले वाटतं राजू शेख आता. 10:15 उरायली. ओमकार दादा हो त्यांच्या
मूडप्रमाणे राहावं लागतं.
हो, ते तर आहेच ना, प्रत्येकाचं घरोघरी मातीच्या चुली. आपण त्याच्या मनासारखं वागा ते वागतात का? है ना?
ठेवा आम्हाला नाव तुम्ही. राहुल म्हणतात 10 वाजता दुकान बंद करतो. हो का?
हो का? विजय का?
विजय म्हणतात तुम्हाला उपवास चालत चालत नाही का बरं? नाही, ते डॉक्टरनं सांगेल की ते उपवास वगैरे पकडत जाऊ नका म्हणून तुम्ही. पहिले खूप उपवास पकडलेले आहे मी, त्याच्यामुळे ते नंतर डॉक्टर ते त्रास व्हायला लागला तर डॉक्टर म्हणे उपवास वगैरे हा ते चालत नाही होते.
साबुदाणा ते चालत नाही त्यांना.
कनिपनाथ म्हणतात महिन्यातून दोन चतुर्थी येतात, महिन्यातून दोन एकादशी येतात.
हा मग ते चतुर्थीच धरतो आम्ही.
दोन एकादशी येतात. परत ओमकार म्हणतात कामावरून बसलात ताई.
हो ना, सगळं काम आवरलं, उशीर झाला आज लाईव्हला. वाफ घेतो कर देऊ परत ते वाफ.
मयूर कुरकुरे म्हणतात, मयूर कुरकुरे म्हणतात, पुरुषावर अन्याय, महिला आयोग ना बायका फायदा घेतात गरीब दादांचा. हो ना, आम्ही गरीब माणसं आहे, खूप त्रास देत आम्हाला.
हम्म.
ते मग तक्रार द्यावं लागते तिकडे जाऊन सनी.
लय गरीब आहे तुमचे दादा.
कनिपनाथ म्हणतात दाजीने चांगले स्वागत केले.
हो ना.
परत
स्वागत करा म्हणलं चांगलं तर त्याने हे अंगातलं भूत काढलं.
परत ललिता वाटोरे म्हणतात.
एका चापटीत मी लांब पडले जाऊन, नाही का दादा? पाहिला का व्हिडिओ तुम्ही?
ललिता वाटोरे म्हणतात, जय भीम, जय शिवराय.
जय शिवराय ताई, तुम्हाला स्वागत आहे तुमच्या लाईव्हला.
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सुधीर गायकवाड म्हणतात, जय भीम, जय शिवराय. काय चाललं? जेवण वगैरे झाले का तुमचे दोघांचे पण?
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा ताई.
परत विजय पैलवान म्हणतात, माझ्या सारखं साहेब हो तुमचं काय हो. इम्रान शेख म्हणतात, हाय.
हाय, तुम्हाला स्वागत आहे इम्रान दादा.
परत ताई पदर द्या ना डोक्यावर. परत
ताई पदर घ्या ना डोक्यावर. पदरच राहत नाही दादा, इथं खिळा ठोकावा लागेल एखादा. पदर नाही राहत डोक्यावर, ते पदर आवरावं लागतो मग.
मग काय चाललं बाकीचं सर्वांचं? लई कडक लई कडक वहिनी म्हणतात ललिता वाटोरे. काय तर कस तरी दिवस काढ नाही आता. एक तर बायका भेटन झाल्या, आता दुसरी करायला गेलो तर. ते कसं तरी दिवस काढले.
करा ना भेटली असली तर बघा तुमच्या दादाला बर का. शांत त्याच्या सारखीच. दादाची सगळ्याला क्यू येते.
आणि मी गरीब माणूस आहे, त्याला माहिती आहे आता किती गरीब माणूस आहे म्हणून सनी.
हा, बोला इम्रान दादा, कुठे गेले तुम्ही? तुम्ही हाय टाकलं न बाजूला झाले.
बोला ललिता वाठोरे, जेवण वगैरे झाले कोण तुमचे? सुधीर गायकवाड बोला. सगळे व्हिडिओ पाहायला गेले का?
<laughs> चार जण आहे लाईव्हला, परत एकदा स्वागत आहे सगळ्यांचे. जय शिवराय. राजू शेख पण गायब झाले.
कनिपनाथ म्हणतात, दोन बायका फजिती आहे का होईल पुन्हा.
आणि ते अजून एक आहे ना, एक सव्वाशे एक शिरज काहीतरी आहे ना तो.
एक शेर दुसरी सव्वा शेर.
हा, दुसरी सव्वाशे. चांगला अनुभव आहे नाही का दादा?
चला, तीन जण आहे लाईव्हला. राहुल म्हणतात, लग्न आधी कोणती मैत्रीण होती दादा?
का बरं, तेव्हा पण स्माईल आली होती, आता पण स्माईल.
नाही, पण मी काही म्हणलोच नव्हतो, काही बोललोच नव्हतो, विनाकारण मारताय.
दोन जण लाईव्हला, पटपट कमेंट टाका.
कनिपनाथ म्हणतात, माझं लग्नच नाही झालं तर काय अनुभव येईल? तुम्ही चित्रपट पाहिला त्यानुसार अनुभव, शेजारी पाजारी पाहिले त्यानुसार अनुभव. मी संन्यास घेणार आहे. हो का?
हो का?
सगळ्यात भारी दादा.
का बरं दादा, भेटन ना तुम्हाला बी.
सगळ्यात भारी.
मामाला पोरगी नाही का? मामाची करून आणायची मग.
आजकाल मामाचेच लग्न नाही, पोराला कुठून भेटणार आहे, अशी गंमत होऊन.
झालेलं असेल ना त्यांच्या मामाच लग्न. मयूर दादा, सगळे गायब झाले आज.
व्हिडिओ पाहायला गेले का?
अरे देवा.
चला, तीन जण पटपट कमेंट करा.
2 मिनिटं थांबा.
बंद करून चालू कर.
हम्म.